आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. आता आपण आलो आहे अमरावती येथील थेट अंबादेवीच्या मंदिरात.
साक्षात आदिशक्तीच्या उपस्थितीने पावन असलेले हे ठिकाण म्हणजे अंबानगरी. अंबा Ekvira Devi आईच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक गर्दी करतात.
होऊ दे सर्व दिशी मंगळ.
यावर्षीही आईच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी ओसंडून वाहत आहे. नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून सगळीकडे चैतन्यपूर्ण व भक्तिमय वातावरण पसरले आहे.
गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा.
अमरावती येथील अंबा एकवीरेच्या मंदिरात भक्तांची गैरसोय टाळण्याकरिता चोख व्यवस्था करण्यात आली आहे. ठिकठिकाणी पोलीस चौकी भाविक भक्तांच्या मदतीकरता उभारण्यात आली असून महिला व पुरुषांकरता वेगवेगळ्या मार्गाने दर्शनाची सोय करण्यात आली आहे. फुले, प्रसाद, हळद कुंकू, नारळ, ओटी अशा पूजेच्या साहित्याने ठिकठिकाणी दुकाने सजली आहेत. मंदिर व्यवस्थापन व पोलीस प्रशासन यांच्याकडून भाविक भक्तांची गैरसोय टाळण्याकरिता पूर्ण खबरदारी घेण्यात येत आहे.